नमस्कार मित्रांनो, Pooja Marathe Vlogमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आजचा आपला व्लॉग आहे तो म्हणजे मेकअपचा व्लॉग. सो मी केस व्यवस्थितपणे कोंब करून घेतले आहे आणि सी सेक्शनमध्ये पार्टिशन करून घेतलं आहे. सो मागचे जे केस आहे ते व्यवस्थित कोंबणे एकत्र घेऊन त्याला पफ करून घेतलं आहे आणि बॉबी पिनच्या साहाय्याने मी त्याला सिक्युअर करून घेणार आहे. जे आपण दोन पार्ट केलेत केसांचे, त्यातला एक पार्टमध्ये मी केसांचे पुन्हा दोन सेक्शन करून घेणार आहे आणि एक सेक्शन अशा प्रकारे घेऊन त्यात थोडे थोडे केस ॲड करून पीळ करायचा आहे आणि ते बॉबी पिनच्या साहाय्याने मागे सिक्युअर करून घ्यायचे. तसंच सेकंड सेक्शनही आपल्याला तसंच करायचं आहे. तुम्हाला जर बट आवडत असेल तर तुम्ही बट काढू शकता किंवा नाही काढली तरी चालेल. तसंच हा सेकंड सेक्शनही आपण तशाच प्रकारे करणार आहोत. स्मॉल स्मॉल केसांचं सेक्शन घेऊन त्याच्यात ॲड करायचं आहे आणि पीळ करून करून ते मागे बॉबी पिनच्या साहाय्याने सिक्युअर करून घ्यायचे आहे. सेम प्रोसेस आपल्याला सेकंड पार्टलाही करायची आहे. अशा प्रकारे आपण एक पोणी करून घेतलेली आहे आणि त्याच्यात हा बन जो हेअर्स बन म्हणतो आपण तो मिळतो, तो यू पिनाच्या साहाय्याने मी सिक्युअर करून घेतलेला आहे. त्यानंतर हे सगळे केस आपण त्या बनवरती व्यवस्थितपणे स्प्रेड करून घ्यायचं आहे आणि रबरच्या साहाय्याने ते फिट करून घ्यायचं आहे. असे हे केसांचे दोन सेक्शन करून ते पीळ करून पुन्हा यू पिनच्या साहाय्याने ते व्यवस्थित सिक्युअर करून घ्यायचे. बघू शकता किती छानपणे हा आपला बन व्यवस्थित फिट झाला आहे आणि खूप छान प्रकारे दिसतो पण आहे. तसंच हा आर्टिफिशियल गजरा माझ्याकडे होता, तो मी याच्या बनवरती व्यवस्थितपणे लावून घेते आणि यू पिनच्या साहाय्याने व्यवस्थित सिक्युअर करून घेते. बघा किती छान हा गजराही दिसतोय. इथे आपली हेअरस्टाईल झाली आहे. आता आपण मेकअपकडे वळूया. माझ्याकडे स्विस ब्युटीचं प्रायमर प्लस फाउंडेशन आहे. सो मी एक छोटा पोर्शन घेतला आहे. बोटाच्या साहाय्याने मी हे फाउंडेशन पूर्ण चेहऱ्यावरती लावून घेणार आहे. त्यानंतर मी हे बोटांनीच पूर्ण फाउंडेशन चेहऱ्यावरती स्प्रेड करणार आहे. मी सहसा ब्युटी ब्लेंडर यूज करत नाही, बोटांनीच खूप व्यवस्थित हा फाउंडेशन स्प्रेड होतं चेहऱ्यावरती आणि खूप छान पण दिसतं. त्यामुळे मी सहसा ब्युटी ब्लेंडर यूज करत नाही, हातानेच फाउंडेशन स्प्रेड करून घेते. बघा तुम्ही किती छान इव्हनली सगळं फाउंडेशन लावून झालं आहे आपलं. आता मी काजळ लावून घेते डोळ्यांच्या वरच्या आणि खालच्या साईडने. तसंच आय शॅडो पॅलेट आहे माझ्याकडे, त्यात मी ऑरेंज आणि येल्लो हे दोन शेड एकत्र करून बोटाच्याच साहाय्याने डोळ्यांच्या वरती लावून घेणार आहे. दोन्ही साईड दोन्ही डोळ्यांना आपल्याला अशाच प्रकारे सेम दोन्ही शेड एकत्र करून लावून घ्यायचे. त्यानंतर आयलायनर लावून घेतला आहे आणि झिरो वन नंबरचा माझ्याकडे हा लिपस्टिकचा शेड आहे आणि ही लिपस्टिक पण स्विस ब्युटीचीच आहे. खूप छान लिपस्टिक आहे आणि खूप छान हा शेडही दिसतो. तसंच माझ्याकडे हा नेकलेसही होता. सो नेकलेस आणि इयरिंग्स मी घालून घेतले आहे. नऊवारीवरती चंद्रकोर खूप छान दिसून येतो, त्यामुळे मी चंद्रकोरची टिकलीही लावली आहे आणि नऊवारी घातली आणि नथ घालणार नाही असं कधी होणारच नाही. ही नथ माझी खूप आवडती आहे. सो नेहमी मी ही नथ घालत असते. तुम्हालाही माझी नथ आवडली असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसंच मी चुडा घालून घेतला आहे, हिरव्या बांगड्या आणि त्याच्यात हे कंगन ॲड करून घेतले, असा हा चुडा बनवून घेतला आहे. लास्टला मेकअप पूर्ण झाल्यानंतर मी हायलाईट करून घेते. हायलायटर लावून झाल्यानंतर मी लावणार आहे सिंदूर. सिंदूर पेन्सिल ज्या मार्केटमध्ये मिळतात त्या मी यूज करत नाही, का कारण की मला तिथे खूप इचिंग होते, त्यामुळे मी ते अवॉइड करते आणि मी कुंकूच लावत असते नेहमी. सो अशा प्रकारे आपला फायनल लुक हा रेडी झाला आहे. सो तुम्हाला मी केलेला हा मेकअप कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा आणि तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सो पुन्हा भेटूया आपण नवीन ब्लॉगमध्ये नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you.